शेतकरी संपात सहभागी झालेले राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे यांना आंदोलन प्रकरणात अटक आणि सुटका. कोरेगावमधील आझाद चौकात आमदार शिंदे यांनी शुक्रवारी दुपारी भाजीपाला रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. पूर्वसूचना न देता आंदोलन केल्याप्रकरणी कोरेगाव पोलिसांनी आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक केली. दरम्यान पोलिसांच्या कारवाईचा निषेध करत राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी कोरेगाव बंदची हाक दिली. यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं.
एवढं आहे की आंदोलन लोकांचं चर्चेने सोडून सातबारा कोरा करावा, आंदोलन होणार नाही. पण बळाचा वापर करून तुम्ही जर आंदोलन तोडण्याचा जर इंग्रजासारखा कायदा वापरायचा प्रयत्न केला तर आंदोलन चिघळेल. आणि माझा आज त्यांना मला नोटिसा देऊन केस दाखल करून सोडण्याची ताकद फक्त आणि फक्त लोकांच्या एकजुटीमुळे आणि त्याचे पडसाद मुंबईपर्यंत उमटल्यामुळेच मला त्या ठिकाणी जामीन देण्याचा प्रयत्न झालेला आहे. हा लोकांच्या पाठबळाचा विजय असं मी समजतो. मी एक केस झाली नाही, शंभर केस झाल्या तरी शेतकऱ्यांसाठी लढणार, ही शंभर टक्के सरकारला माझा इशारा आहे.